संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून चर्चेत असणारे वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडेंचा पाठिंबा असल्याची चर्चा आहे. तसेच भगवानगडावर झालेल्या सभेतील पंकजाताई म्हणाल्या, वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही, हे वाक्यसुद्धा खूप चर्चेत आलं होतं. तसेच काही दिवसांपूर्वी बीडचे पालकत्व धनंजय मुंडेंना देऊ नये यासाठी जनतेने मागणी केली. तसेच याच मागणीमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे बीडचं पालकत्वसुद्धा आलं आहे. तसेच आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख प्रकरणात वेगवेगळे पुरावे देऊन या प्रकरणात मोठी जनजागृतीसुद्धा केली आहे. अशा सर्व घटनांमुळे धनंजय मुंडे सतत चर्चेत येत आहेत आणि अशाच वेळी नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना पाठिंबा देताना केलेलं विधान खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं आहे. आता आपण हे नेमकं प्रकरण काय आहे सर्व काही व्यवस्थित जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. पहा, धनंजय मुंडे भगवानगडावर जाऊन नामदेव शास्त्रींची भेट घेतात व चर्चा करतात. तसेच त्यांनी भगवानगडावर मुक्कामही केला. यानंतर दुसऱ्याच दिवशी नामदेव शास्त्रींनी पत्रकार परिषद बोलवली व धनंजय मुंडेंची पाठराखण केली. त्यांच्या म्हणण्यानुसार धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत हे शंभर टक्के ते सांगू शकतात असे ते म्हणाले. तसेच नामदेव शास्त्री म्हणाले की ज्या लोकांनी हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का दाखवले नाही. तसेच नामदेव शास्त्री यांच्या म्हणण्यानुसार हत्या केलेल्या व्यक्तींना अगोदर जी मारहाण झाली त्याचं काय. तसेच गेल्या त्रेपन्न दिवसांपासून खंडणीचे जे काही आरोप लावले जातात तर धनंजय मुंडे हे खंडणी घेऊन जगणारा व्यक्ती नाही असे त्यांनी सांगितले. तसेच धनंजय मुंडे हे आमच्या क्षेत्रात एवढा त्रास सहन केला असता तर संत झाला असता. तसेच यावरती नामदेव शास्त्रींचे हे जे काही वाक्य आहेत खूप चर्चेत आलेले आहेत आणि यावर विरोधकांनी काही वक्तव्यसुद्धा प्रत्युत्तर म्हणून दिलेले आहेत. ते जे काही आहेत ते आपण लगेच पाहूया. यावर बजरंग सोनवणे म्हणाले की धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत हे सांगणारे नामदेव शास्त्री सी आय डी नव्हे, ते महाराज आहेत. तसेच गुन्हेगार कोण हे फक्त न्यायदेवताच ठरवू शकतात.
तसेच धनंजय मुंडेंच्या विरोधात जे काही पुरावे आहेत ते आम्ही नामदेव शास्त्रींना देणार असे प्रत्युत्तर अंजली दमानिया यांनी दिलेले आहे. यावरच मनोज जरांगे म्हणाले की शास्त्री जे अशा प्रकारे पाठराखण करतात हे खूप मोठं दुर्दैव आहे. हा खून केलेल्याचा आनंद आहे का? तसेच गुन्हेगारांना सोडून द्या अशी याचा अर्थ होतो का? तसेच एक चापट मारल्यानंतर खून होतो, आता खून झाला तर आम्ही काय करायला पाहिजे असं वक्तव्य धनंजय देशमुख यांनी केलेलं आहे.